नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमच्यासाठी खूप मोठी आनंदाची बातमी आहे. या शेतकऱ्यांना हेक्टरी त्रेचाळीस हजार पाचशे रुपये नुकसान भरपाई थेट बँक खात्यात मिळत आहे. तुम्ही पात्र असाल आणि तुम्हाला हेक्टरी मदत मिळत नाही तर तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण शेवटपर्यंत नक्कीच बघा आणि तुम्हाला नुकसान भरपाई का मिळत नाही याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ संपूर्ण आणि शेवटपर्यंत नक्कीच बघा. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील अनेक भागात अवकाळी पाऊस झाला होता आणि या अवकाळी पावसामुळे शेती पिकांना मोठा फटका बसला होता. विशेषतः फळबागांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते. शेतकऱ्यांना देखील याचा मोठा फटका बसला होता आणि या अवकाळी पावसामुळे केळी आणि पपईच्या बागांना मोठा फटका बसला होता. यावेळी फळ उत्पादक शेतकऱ्यांनी या पिकाचा पीक विमा काढला होता आणि या शेतकऱ्यांसाठी दिलासादायक बातमी आहे. म्हणजे शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांना या नुकसानीसाठी पीक विम्याची रक्कम मिळाली आहे आणि ही रक्कम हेक्टरी त्रेचाळीस हजार पाचशे रुपये नुकसान भरपाई मिळाली आहे. म्हणजे शेतकरी मित्रांनो, डिसेंबर दोन हजार तेवीस मध्ये अवकाळी पावसामुळे केळी आणि पपई बागांना मोठा फटका बसला होता. यावेळी शेतकऱ्यांनी हजारो रुपयांची पीक विमा या ठिकाणी काढलेला होता आणि नुकसान झाल्यानंतर शेतकऱ्यांनी विमा कंपनी आणि कृषी विभाग यांच्याकडे पाठपुरावा केला होता, मात्र त्यांना न्याय मिळत नव्हता. अखेर आता शेतकऱ्यांच्या खात्यावर रक्कम जमा होण्यास सुरुवात झाली आहे. विमा कंपनीने फळ उत्पादक शेतकऱ्यांच्या झालेल्या नुकसानीची भरपाई म्हणून शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे टाकण्यास सुरुवात केली आहे. संबंधित विमा कंपनीने दोन कोटी अठ्ठ्याण्णव लाखांची मदत देण्यास देखील सुरुवात केली आहे. शेतकऱ्यांना हेक्टरी त्रेचाळीस हजार पाचशे रुपये नुकसान भरपाई मिळत असल्यानं नंदुरबार जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी सांगितलं आहे. शेतकरी मित्रांनो, प्रधानमंत्री पीक विमा कोणकोणत्या नुकसानीपोटी हेक्टरी शेतकऱ्यांना मदत मिळते याची माहिती पाहणार आहोत. प्रधानमंत्री पीक विमा कोणकोणत्या नुकसानीपोटी शेतकऱ्यांना हेक्टरी मदत मिळते तर शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांच्या पिकांचे अतिवृष्टी, गारपीट, चक्रीवादळ, दुष्काळ, अवकाळी पाऊस, कीटकांचा प्रादुर्भाव तसेच इतर नैसर्गिक आपत्तीमुळे शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेल्या पिकांचे नुकसान जर झाले तर या झालेल्या नुकसानीच्या काळात शेतकऱ्यांना आर्थिक सहाय्य करणे हा प्रधानमंत्री पीक विमा योजनेचा मुख्य उद्दिष्ट आहे. शेतकरी मित्रांनो, ही अपडेट आहे नंदुरबार जिल्ह्यातील आणि ज्या ज्या शेतकरी मित्रांचं म्हणजेच की केळी आणि पपई बागांना मोठा फटका बसला आहे त्या शेतकऱ्यांना त्रेचाळीस हजार पाचशे रुपये नुकसान भरपाई हेक्टरी मिळत आहे. काही शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये जमा झाली आहे, परंतु शेतकरी मित्रांनो, काही शेतकऱ्यांना हे नुकसान भरपाई म्हणजेच की हेक्टरी मदत मिळाली नसेल त्यांनी आपल्या बँक डिटेल्स चेक करावी. बँकेत गेल्याच्या नंतर E K Y C, I F C code हे सर्व माहिती त्यांनी चेक करावी. त्याच्यानंतर त्यांच्या अकाउंटमध्ये हे हेक्टरी अनुदान जमा होईल.
आणि शेतकरी मित्रांनो, फळ उत्पादक शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ तुम्ही नक्कीच शेअर करा आणि अशा प्रकारच्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.